Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जतमधून मराठ्यांसाठी हजारो भाकरी रोज मुंबईकडे. कर्जत, कैलास मामले. मराठा आरक्षणासाठी मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला थेट हातभार लावण्यासाठी कर्जतमधून भाकरीचा ओघ मुंबईकडे सुरू झालाय. गेल्या काही दिवसात कर्जतकर बांधवांनी दाखवलेली मदत, एकजूट आणि भावनिक सहभाग सर्वत्र कौतुकास्पद ठरतोय. एकोणतीस ऑगस्ट रोजी राज्यभरातून लाखो मराठा बांधवांनी मुंबई गाठली. मात्र आझाद मैदान परिसरात पोहोचल्यावर त्यांना अन्न पाण्याची मोठी कमतरता जाणवली. हे लक्षात आल्यानंतर तातडीने समाज बांधवांनी मदतीचे हात पुढे केले. रायगड, ठाणे आणि मुंबई परिसरातील मराठ्यांनी भोजन, भाकरी पाठवण्यास सुरुवात केली. यामध्ये रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका सुद्धा मागे राहिला नाही. कर्जतमधून रोज मोठ्या प्रमाणात भाकरी आणि चटणी पाठवली जाते. शनिवार तीस ऑगस्ट रोजी सकाळी कर्जत तालुक्यातील समाज बांधवांनी उपासमार होऊ नये म्हणून भाकरी एकत्र करण्याचं नियोजन केलं. संध्याकाळी चार सत्तावन्न वाजेच्या लोकलने हजारो भाकरी मुंबईकडे रवाना करण्यात आल्या. दरम्यान या उपक्रमासाठी समन्वयकांनी सकाळी केलेल्या आवाहनाला कर्जतकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अवघ्या काही तासात क्यू आर कोडच्या माध्यमातून दोन लाखाहून अधिक आर्थिक मदत जमा झाली. अजूनही मदतीचा ओघ सुरू असल्याचे समन्वयकांनी सांगितलं. रविवार एकतीस ऑगस्ट रोजी पुन्हा कर्जतमधून तीन हजाराहून अधिक भाकऱ्या मुंबईकडे रवाना झाल्या. पुढील काही दिवसात ही मदत रोज पाठविण्याचं नियोजन कर्जत तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. मराठा आरक्षणाच्या लढ्यात कर्जतकरांचा सहभाग नेहमीच महत्त्वाचा राहिला. या भाकरी उपक्रमातून कर्जतकरांची समाजाभिमुखता आणि एकजूट पुन्हा अधोरेखित झाली आहे, असं मत विविध स्तरातून व्यक्त होत आहे. यावेळी उदय पाटील, अनिल भोसले, शंकर थोरवे, अनिल बोरे, प्रदीप ठाकरे, अरुण देशमुख, सागर शेळके, प्रथमेश मोरे, सुरेश बोराडे, प्रमिला बोराडे, विनोद पवाळी, बजरंग श्रीखंडे, मनोज लाड, रोशन दगडे, कैलास मामले, अल्पेश मनवे, निलेश धारणे, रोहिदास बडेकर, गजानन बोराडे, जयंत पाटील, प्रवीण ठाकरे, राजेश थोरवे, सतीश पिंपरकर, अजय भोसले, विशाल बांजळे, संतोष घुडे आदींसह अनेक समाज बांधवांनी कर्जत तालुक्याच्या वतीने भाकरी घेऊन शनिवारी मुंबई गाठली. त्यानंतर रविवार एकतीस ऑगस्ट रोजी सुद्धा सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने दोन भाकरी सोबत शेंगदाणे चटणी अशी तीन हजार पॅकेट घेऊन आपल्या बांधवांना पोहोच केले. यावेळी महेंद्र भोईर, चंद्रकांत ठाऊकळ, दिनेश भरकले, अविनाश निगुडसे, केतन घारे, भावेश देशमुख, सचिन विचारे, अतुल मंडावळे हे बांधव उपस्थित होते.
कालची परिस्थिती खूप भयान होती. काल आम्ही जेव्हा आझाद मैदानावरती आलो त्यावेळेस कुठेही खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती. अगदी पाण्यासाठी सुद्धा लोकांना व्ही टी स्टेशनला जायला लागत होतं, पाणी मिळत नव्हतं. आज आपण कर्जत तालुक्यामध्ये आवाहन केलं की जेवढं शक्य असेल तेवढं आपण बांधवांना खायला घालूया आणि त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये कर्जत तालुक्यातून असेल किंवा मुंबई परिसरातून असेल किंवा नवी मुंबई परिसरातून येथे असेल, मराठा बांधवांनी आझाद मैदानावरती आपल्या आंदोलनकर्त्या भावबंधांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अन्नाची सोय केलेली आहे. आता बघितलं आपण तर पाणी किंवा अन्न हे बऱ्या प्रमाणामध्ये लोकांना वाटण्यात आलेलं आहे. इथला एकही आंदोलक भूक उपाशी राहू नये अशा प्रकारची भावना संपूर्ण मराठा समाजाची आहे आणि त्यानुसार गावागावातून भाकरींचा ओघ सुरू झालेला आहे. त्याबद्दल मी गावागावातील सर्वसामान्य नागरिकांना धन्यवाद देतो. जय हिंद.
आहे का मुंबईमध्ये?
आजची परिस्थिती पाहता काल जेव्हा आम्ही जरांगे दादा पाटील उपोषणाला बसले आझाद मैदानाला, तेव्हा अशी परिस्थिती शासनाने केली का नाही कुठल्या प्रकारचं पाणी, अन्न आणि कुठल्या प्रकारची या ठिकाणी संध्याकाळची लाईटसुद्धा बंद केली होती आणि टॉयलेटला जायला सुद्धा कुठल्याही प्रकारचा व्यवस्था केली नव्हती. एवढी भयानक परिस्थिती सरकारने केली होती. आणि जेव्हा जरांगे दादा पाटीलनी काल जो इशारा दिला आणि त्या एका इशाऱ्यामुळं सरकारला नमावं लागलं. सरकारने जर जरांगे दादांचा अंत जर बघितला तर उद्या हा जाऊन मराठा काय करेल त्याचा भरोसा नाही. तर सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी त्वरित निर्णय घेऊन या आरक्षणाचा तिढा सोडवावा. आणि जे आज जे काही परिस्थिती निर्माण झाली लोकांची खाण्यापिण्याची, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचा कर्जत मराठा सकल मराठा समाज जेवढी काय भाकरी, अन्न, पाणी जे काय असेल ते आम्ही रोजच्या रोज पुरू. आज आम्ही सकाळी सुद्धा, आज संध्याकाळी सुद्धा, उद्या सुद्धा सकाळी आज पाच हजार भाकरीचं नियोजन केलं होतं पूर्ण भाजीसहित सगळ्यांना. उद्या सुद्धा सकाळी, दुपारी, संध्याकाळी तिन्ही टाईम. म्हणजे आमचा जो सकल मराठा समाज आहे रायगड जिल्ह्यातला हा पूर्णपणे आता पेटलेला आहे. ज्यावेळेस जरांगे दादा पाटील जेव्हा फसवलं गेलं होतं त्यावेळेस पण सुद्धा आम्ही प्रत्येक नाक्या नाक्यावर पूर्ण हायवे रोडला पूर्णतः भाकरी भाजी सगळी दिली होती. पुन्हा जोशाने त्याच जोशाने मराठा उ उतरलेला आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जी काही जेवढी महाराष्ट्राचा तलागालाचा जो मराठा आला त्याला काही कमी पडू देणार नाही. ही आमचा कर्जत सकल मराठा करता ग्वाही आहे.
आज ज्या या सरकारला शहाणपणा सुचण्यासारखी वेळ आहे की त्यांनी चॅलेंज केलं की चारशे पाचशे किलोमीटरवरून येऊन जरांगे पाटील हे आंदोलन सक्सेस करून घेणार नाही. मग काल रात्री जे आमच्या मराठा बांधवांचे जे त्यांनी हाल केले त्या हालाला प्रत्युत्तर सा दादांनी आव्हान दिल्यावर आज मात्र मुंबईमध्ये सगळ्या सो सोयीसोयी कसं काय म्हणा विकत विकत काय म्हणा स समाजाला एकदम योग्य पद्धतीने वागणूक मिळाले. याचाच अर्थ असा आहे का आता मात्र मराठा हलणार नाही, आता हलणार नाही. आणि मराठ्यांना कोकणातून काय बाजू आहे हे या फडणवीस सरकारने पण जाणून घ्यावा का मुंबईचे जे बारामतीवरून का जालन्यावरून का बीडमधून औरंगाबादमधून जे लोक आलेले आहेत, ते मराठवाड्यातून आलेले आहेत, त्या सगळ्या लोकांची हमी हा कोकण घेईल. आणि जरांगे पाटलांना जेवढ्या दिवस उपोषण करायची वेळी तेवढ्या वेळी कोकणातून हजारो मराठे, कर्जत तालुका हजारो मराठे त्यांच्याबरोबर राहील आणि आम्हाला आरक्षण द्यायला भाग पडेल. त्या आरक्षणाबद्दल त्यांना कधीच एकत्र येणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.